हे आठ दहा दिवसात लाल काळी होऊन जाईल. हा, तुमच्याकडे.
आमच्याकडे एकदम गोरी होईल.
नमस्कार शकील भाई,
एक महिने येऊन बघ,
नमस्कार.
झाला एक सौदा वगैरे?
हो, झालाय सौदा.
एक महिने येऊन बघा ती.
अं, कुठे दिल्यात आपण म्हशी?
या हा या म्हशी आपण नाशिकला दिल्यात. नाशिक येथील दादा या ना, नाशिक येथील आज घोडेगाव बाजारमध्ये आली होती आणि या वाघिणी त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून खरेदी केलेले आहेत.
दोनच दिल्यात का?
हो, दोनच दिल्या, पण सगळ्यात बाजाराच्या टॉपच्या म्हशी.
हो हो, म्हशीची क्वालिटी आहेच म्हणायला.
हो,
अं, कच्च्या आहेत का दादा?
ह्या म्हशी आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहे. या म्हशी आपण त्यांना अंगाच्या साडाच्या आणि सोळा सोळा सतरा सतरा लिटर दूध देते.
हां हां
याच्या बोलीत आपण त्यांना म्हशी दिल्या आहेत.
हां. नमस्कार दादा, कुठून आलेत आपण?
नमस्कार, मी वरवंडी, नाशिक.
नाशिकवरून आले का? खास म्हशी खरेदी करायसाठी बाजारात आले?
खास खास म्हशी करतात.
आपल्याकडे का पहिलं काही गोठा वगैरे?
आहे, गोठा आहे आपल्याकडे.
किती म्हशी आहेत?
म्हशी कमी आहे, गाई जास्त आहे आपल्या.
हां हां हां. आज म्हशी खरेदी करायसाठी आपण बाजारात आला होता, कसं काय वाटलं बाजार वगैरे?
हो, बाजार बरा वाटला.
हां हां. अं, कोणाकडे आले होते आपण संपर्क करून?
ऍक्च्युली फक्त हे शकील भाईचाच हे पाहून आम्ही फक्त शकील भाईलाच भेटलो.
हां हां हां
ऍक्च्युली परत चाललो होतो, त्या माणसाने आम्हाला दाखवलं.
म्हशी त्यांना सगळ्या टॉपच्या लागत होत्या, त्यांच्या आवडीप्रमाणे म्हशी नव्हत्या, पण ह्या दोन म्हशी होत्या बाजारात.
हां हां हां
म्हशी किमती मालक लोक सगळे आपल्याला एक साठ एक सत्तर सांगत होते, पण ह्यो सौदा दोन लाख पंचावन्न हजार रुपयाला सौदा झालेला आहे.
हां हां. जोड्याचा सौदा झाला दोन.
हो, दोन लाख पंचावन्न हजार रुपयाला सौदा झालेला आहे.
म्हशी पण एकदम मोठ्या मापाच्या आहेत
म्हशी एकदम मोठ्या मापाच्या आणि एकदम कवळ्या म्हशी आहेत, एकदम गॅरंटी म्हशी.
आणि गॅरंटेड माल आहे.
आपल्या जवळच्याच म्हशी आहेत. या भाकडा आपण दिल्या होत्या त्यांना.
हो हो.
त्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून चार चार पाच पाच महिन्याच्या भाकडा घेतल्या होत्या आणि ते वेळेला झाल्यानंतर मग आपणच त्यांना त्या परत दिलेल्या आहे साहेबाला.
अं, कसं काय वाटलं व्यवहार वगैरे?
एकदम व्यवस्थित, एकदम काहीच प्रॉब्लेम, एकदम एकदम काही नाही.
आपल्या म्हणण्याप्रमाणे झालाय का?
मी जसं म्हटलं तसंच काय,
महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजार विषयी आणि शकील भाई व्यवहार विषयी काय सांगतात बुवा?
एकदम एकदम व्यवस्थित. शकील भाई एकदम व्यवस्थित माणूस, पारदर्शकपणा आहे व्यवहारामध्ये.
हां हां
समोरासमोर काय ते रुमाला खाली धंदा बिंदा असं काही आम्हाला समजत नाही, त्याच्यामुळं मोकळं बोलणं एकदम व्यवस्थित वाटलं त्यांना.
हां हां.
मी अजून पण सांगितलं, अजून काही असला माल तर मला फोन करा.
एकदम व्यवस्थित. हो हो. मग आपल्याला मोठ्या मापाच्याच म्हशी पाहिजे ना बरं.
हो हो, कारण प्युअर मी मिल्किंगसाठीच घेणार.
हो, दुग्ध व्यवसायासाठीच म्हशी खरेदी केल्या दादाने. बघू शकता एकदम नाथखोळा क्वालिटीच्या मोरा क्वालिटीच्या म्हशी शकील भाई शेख यांच्याकडून खरेदी केल्यात. अं, भाई बाजार कसं काय सध्या?
सध्या बाजार ना प्रचंड कडक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सध्या मालाचं शॉर्टेज आहे आणि सध्या कस्टमर जास्त आहे, त्याच्यामुळं एक वीस हजार रुपये सध्या तरी म्हशी बाजार तेजी.
हां हां. हो, ते जे
चांगला माल कमी येतो आणि कस्टमर जास्त, त्याच्यामुळे अशा मालाला गिराईक भरपूर आहे.
क्वालिटीच्या मारायला गिराईकच बरोबर.
क्वालिटीच्या मालाला भरपूर गिराईक.
आणि जर लवकर आलं तरच म्हशी भेटतात
जर लवकर तर काही विषय नाही, सकाळी आठच्या नंतर आपला बाजार चालू होतो.
नाही का? हो हो.
शेतकरी बांधवांनी नऊच्या दरम्यान दरम्यान मध्ये बाजार चालू पाहिजे.
हां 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 हां. क्वालिटीचा माल जर खरेदी करायचा असेल तर तुम्ही दादाकडे येऊन संपर्क करू शकता. भाई नंबर द्या ना.
माझा संपर्क नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असेल तर तुम्ही शकील भाई शेख यांना येऊन कॉन्टॅक्ट करू शकता.
अं, म्हशी किती वेताच्या आहेत या?
ही म्हैस दुसऱ्या हाताची आणि ही म्हैस तिसऱ्या हाताची.
दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताची आहे का?
हो.
आणि यांच्यात बोली काय काय दिली आपण?
अंगाची साडाची आणि सतरा लिटर दुधाची बोली दिली.
सतरा लिटरची का?
हो.
मित्रांनो, बघू शकता, म्हशी तशाच मोठ्या मापाच्या आहेत आणि म्हशींचा टे- किती दिवस टाइम आहे अजून त्यांना?
आठ आठ दिवसात म्हशी खाली होते.
आठ दिवसाच्या आसपास.
हो.
चालतंय, धन्यवाद दादा.
गाडी टाकल्यावर पेमेंट द्या मग. ठीक आहे, गाडी आहे की नाही? हो, तुम्ही थांबा इथं. आपल्या गाडी सोबत तुम्ही जाणार आहे का?
नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
संपला पार आज बाजार तर.
हो, संपला बाजारात.
आपली शेवटची दावण राहिली होती.
हो, आपल्या म्हशी थोडं पेमेंट लेट झालं होतं. आपली विदर्भातून शेतकरी आपल्या बाजारात आले होते, त्यांनी आपल्याकडून या चार म्हशी खरेदी केले.
हा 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 चार म्हशींचा सौदा झालाय का?
हो, सकाळीच सौदा झाला होता म्हशीचा.
हा हा
आता आता ते भरायचं काम चालू आहे.
मित्रांनो, बघू शकता, हैदराबादवरून शेतकरी आले होते आणि त्यांनी चार म्हशी खरेदी केल्यात. अं, म्हशी कशा आहेत शकील भाई? अं, खाली झालेले आहे का आता?
आता दोन दोन गाभण आहे, एक खाली, दोन खाली झाले आहेत आणि दोन गाभण आहेत. चार दोन दिवसात खाली होते ना अशा.
हा, खाली होता ना शेत का?
हो.
अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्हाला नाव, गाव, ॲड्रेस बोलो सब.
किधर से आए प्रॉपर तुम?
हैदराबाद.
हैदराबाद से.
हम्म.
अ, कितना भैंसा खरीदे भैया?
अभी तो चार लिए.
हाँ, चार लिया क्या?
हाँ.
अ, किसान है कि व्यापारी है?
नहीं, व्यापारी है.
व्यापारी के लिए उधर जाके बेचने के लिए. मंडी कौन सी उधर?
हाँ, वहाँ हमारे घर के पास ही बेचते हैं.
घर के पास ही मंडी तुम्हारे, मतलब तुम्हारे गांव में भैंस बिकती है?
हाँ. हाँ, गाँव में भी.
हाँ हाँ तर शकील भाई, कसे सौदे झाले त्या मशीनचे?
आता या सगळ्या मिडियम म्हशी आहेत.
हा.
हे जी म्हैस आहे हे पंच्याऐंशी हजार रुपये दिली.
हो, बघू शकता मित्रांनो, पंच्याऐंशी हजार.
दहा लिटरच्या बोलीत म्हैस आहे ही. हे मी टेकते. हे आठ दिवसात खाली होणारी म्हैस, प्युअर हरियाणा आहे.
दहा लिटर. मित्रांनो, बघू शकता, दहा लिटरच्या बोलीत दिली आणि मीडियम साईजमध्ये म्हशी आहेत, हरियाणा क्वालिटीच्या मुर्रा म्हशी.
जाऊ दे गाडी.
भरायच्यात का लगेच?
हो, लगेच भरायचे.
पहले तो वो पीछे डालना.
अं, ही वाली पण ता म्हणजे यायला टाइम आहे का अजून?
नाही, ही वेलेली, ही वेलेली हिच्या खाली रेडी आहे.
वेलेली आहे का?
ही पण ही पण त्यांना ऐंशी हजार रुपयाला म्हैस दिली.
हा हा ऐंशी हजाराला का?
हो, हिची पण दहा लिटरची बोली.
दहा लिटरच्या बोलीतच आहे.
हो,
मित्रांनो, बघू शकता, मीडियम क्वालिटीची म्हैस आहे आणि किंमत ही मीडियम मापातच झाली आहे एकदम एकदम मापातल्या किमती आहेत.
ऐंशी हजार रुपयाला दिली.
ऐंशी हजार रुपयात सध्या भाकड म्हैस पण बाजारात भेटणार नाही. अं, मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे. कोणत्या क्वालिटी जातीत कोणते आहे शकील?
हे बच्चे सोडव हे थोडे कोचरमध्ये.
कोचरमध्ये का?
हो, कोचरमध्ये पाहू शकता तिचं वासरू बिसरू व्यवस्थित.
मित्रांनो, खाली जाई. हिची किती बोली दिली आपण?
दहा लिटरची बोली त्यांना सरसकट.
दहा लिटरची का?
हो हो.
आणि खाली काय हिच्या?
हिच्या खाली रेडी.
रेडी का?
हो.
थांब थांब. ही रेडी तिची जी आता सोडून चालली ना तिची आहे.
हां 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 हां
आणि ही पण ताजी वेलेली.
ताजी वेलेली का? ह्या पिळून दिल्यात का आपण त्यांना?
हो, पिळून दिलेत आपण त्यांना.
त्याच्यामुळेच मग कासातले दूध हो पिळून दिल्यात मित्रांनो.
कासा कमी झाले, हो पिळून दिलेत आपण त्यांना. त्यांच्या समोर आपण दोन टायमाचं मिल्किंग काढून म्हशी त्यांना दिले.
हाँ, मिल्किंग काढून दिले.
आपके सामने किया दूध?
हाँ हाँ, ये आठ किलो दूध दिया अभी.
हाँ, अभी की
हाँ.
ही कोणत्या जाती दिदी?
ही पंच्याहत्तर हजार रुपये दिली.
ही पंच्याहत्तर हजार रुपयाला सौदा झाला.
हो हो, तिच्या खाली पण रेडी आहे.
खाली काय तिच्या? रेडी आहे का मित्रांनो? बघू शकता खाली रेडी आहे आणि म्हैस अशा प्रकारे दूध खाली केलेलं आहे आणि पंच्याहत्तर हजार रुपयाला सौदा झालेला आहे.
हो, दोन टाइम शेतकऱ्यासमोर पिळून दिले दूध त्यांना आपण.
दोन टाइम पिळून दिलेले आहेत.
हो, दोन टाइम पिळून त्यांची खात्री झाल्यावर त्यांनी पैसे देऊन आता म्हशी भरायचं काम चालू आहे.
हो मित्रांनो, बघू शकता पिळून दिलं, त्याच्यामुळेच बाजारातून दावणीवरून द्यायला उशीर झालेला आहे. आणि ही
ही पहा, ही पिऊन प्युअर आहे ना म्हशी, ही नव्वद हजार रुपये दिली.
नव्वद हजार रुपयाला.
हो,
मित्रांनो बघू शकता म्हशीची जशी जात आणि साईज असते त्यानुसारच की बाजारात किंमत ठरली जाते आणि सगळ्या गॅरंटेड म्हशी त्यांनी दिलेल्या आहेत. हिच्या खाली काय आहे शकील भाई?
तिच्या खाली पण रेडी.
रेडी आहे का?
हो, ताजी झाली तर चिकावरच अजून.
हिची काय बोल राहीन बरं?
हिची पण त्यांना दहा लिटरची बोली, अंगा साडाची बोली, अंगा साडाची दहा लिटर दुधाची बोली आपली म्हशीची.
हो, आणि म्हैस जाती ती.
प्युअर प्युअर आहे ना म्हशी, पहा ना तुम्ही.
हो, एकदम गोल शिंग, सगळ्या कवळ्याच म्हशी आहेत.
आणि प्युअर दुसऱ्या हाताची म्हशी, सगळ्या कावळ्या म्हशी, सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या हाताची म्हशी.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे त्यांना गाडी वगैरे करून दिली आणि लोडिंग चालू आहे.
हो
आणि ते तिकडं ते पण मंडीलाच नेलेले आहेत ना त्यांनी.
हो, ते त्यांच्या घरून पिळून गाळून विकत असते. ते काय येणार शेतकरी आपल्याकडं, त्यांच्या घरून ते दुधाची गॅरंटी बिरंटी करून म्हशी तिथं विकत असतात ते.
हो, हा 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 आता म्हशी चालल्यात. कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना तुमचा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
पुढच्या आठवडी बाजारात आपल्याकडे उपलब्ध राहतात का म्हशी?
आता आपल्याकडे पुढच्या आठवडे परत येतात म्हशी.
ह्या रेंजमध्ये भेटताय का?
हो, भेटतात ना.
हीच बोली राहील का दुधाची?
हो हो, अंगाची साडाची दुधाची बोली असती.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जर तुम्हाला क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील आणि ह्या प्रकारे रेंजमध्ये जरी पाहिजे असतील, याच्यापेक्षा जास्त दुधाच्या म्हशी जरी पाहिजे असतील तरी मिळून जातील तुम्हाला. तुम्ही नक्कीच संपर्क करा.